नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukari Margdarshak या फ्री एज्युकेशनल चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तलाठी परीक्षेच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बुद्धिमत्ता चाचणी अभ्यासक्रम आणि काही महत्त्वाच्या टिप्स असतील. मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी हा मराठी नंतरचा दुसरा असा विषय आहे की जो पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा विषय आहे. तर आज आपण त्याचा एक ढोबळ अभ्यासक्रम बघू, अभ्यासाची पद्धत कशी आहे ते बघू आणि पुस्तके कोणती वापरायची ते बघू. तर अभ्यासक्रम बघताना आपण काही भाग केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये आपण 8 टॉपिक्स केलेले आहेत. तर त्यामध्ये आहे पहिला अक्षरमाला, विसंगत घटक शोधणे असेल, लयबद्ध अक्षरमाला असेल, परस्पर संबंध असेल, सांकेतिक लिपी असेल, अंकमालिका असेल, गाळलेली पदे शोधणे असेल, परस्पर संबंध अंक असेल. तर हे जे 8 टॉपिक्स आहेत हे अतिशय महत्त्वाचे टॉपिक्स आहेत आणि यावरती दरवर्षी 15 ते 16 प्रश्न विचारले जातात जवळपास. त्यामुळे हे 30 ते 32 मार्क्ससाठी हे 8 टॉपिक्स आहेत, अतिशय महत्त्वाचे टॉपिक्स आहेत आणि थोडेसे किचकट टॉपिक्स आहेत ज्यामध्ये आपला वेळ जास्त जाऊ शकतो. त्यामुळे या 8 टॉपिक्ससाठी तुमचा जास्तीत जास्त सराव असणं गरजेचं आहे आणि बुद्धिमत्तेच्या अभ्यासाला सुरुवात करतानाच ह्या 8 टॉपिक्स पासून सुरुवात करा. म्हणजे <clears throat> तुमचे जे वेळ आहे ते वेळेचं नियोजन होईल व्यवस्थित आणि जास्त वेळ जाणार नाही, जेणेकरून तो वेळ जो आहे तो तुम्हाला दुसरीकडे यूज करता येईल. यामध्ये अक्षरमालेवरती तुम्हाला 1-2 प्रश्न विचारले जातात. विसंगत घटक शोधण्यावरती जवळपास 3 ते 4 प्रश्न दरवर्षी विचारले जातात. लयबद्ध अक्षरमाला असेल किंवा लयबद्ध अंकमालिका असेल तर यावरती तुम्हाला 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. परस्पर संबंधावरती जवळपास 1 ते 2 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. सांकेतिक लिपी असेल तर त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. अंकमालिकेवरती प्रश्न विचारले जातात. गाळलेली पदे शोधणे असेल तर ते जवळपास 2 ते 3 प्रश्न त्यावरती तुम्हाला विचारले जातात. परस्पर संबंध अंक असेल त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आठीचे आठी टॉपिक अतिशय महत्त्वाचे असून थोडासा <clears throat> वेळ घेणारे आहेत. म्हणजेच की आत्ता या प्रश्नांची उत्तरं खरं तर सगळ्यांना येतच असतात, परंतु हे जास्त वेळ जाणारे टॉपिक्स आहेत. त्यामुळं बुद्धिमत्तेच्या अभ्यासाला सुरुवात करतानाच या टॉपिक्स पासून करा आणि जास्तीत जास्त सराव या टॉपिक्सचा करा, जेणेकरून तुम्हाला वेळ कमी लागेल.
त्यानंतरचा भाग जो आहे तो आहे वेन आकृती आणि तर्क अनुमान. या भागामध्ये तुम्हाला अतिशय सोपा भाग आहे आणि यावरती तुम्हाला दरवर्षी 2 प्रश्न हे निश्चित असतातच, त्यामुळं अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला यामध्ये आकृती दिली जाते आणि त्या आकृतीवरून प्रश्न विचारले जातात. अतिशय सोपे प्रश्न असतात, त्यामुळं हा देखील भाग महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे वय आणि कालमापन. दरवर्षी वयावरती एक प्रश्न आणि कालमापनावरती एक प्रश्न असे 2 प्रश्न हे तुम्हाला कमीत कमी 2 प्रश्न हे विचारले जातात. हा देखील अतिशय सोपा भाग आहे. वयाचा भाग जो आहे तो कॅल्क्युलेशनचा भाग आहे आणि कालमापनाचा देखील कॅल्क्युलेशनचाच भाग आहे, परंतु कालमापन थोडंसं अवघड जातं तुम्हाला. कालमापनामध्ये तुम्हाला एखादी डेट दिली जाते आणि त्या दिवशी कोणता वार होता आणि त्यावरून दुसऱ्या एखाद्या तारखेवरती कोणता वार असू शकतो किंवा अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न हे कालमापनामध्ये विचारले जातात. तर अतिशय सोपा भाग आहे हा, याचा देखील तुमचा सराव असणं गरजेचं आहे. 2 प्रश्न हे नक्कीच दरवर्षी विचारले जातात यावरती. त्यानंतरचा भाग आहे तो दिशा. पहिल्यांदा तुमच्या आटीच्या आटी दिशा म्हणजे माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे. त्या दिशांचा क्रम कसा आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. दिशावरती नेहमी एक प्रश्न असतोच असतो. यामध्ये तुम्हाला काही थोडंसं कॅल्क्युलेशन देखील करावं लागतं, त्यामुळे तुमचं पायथागोरसचं प्रमेय जे आहे, सूत्र जे आहे ते देखील इथं तुम्हाला उपयोगी पडू शकतं. त्यामुळं <clears throat> पायथागोरसचं सूत्र जे आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार कॅल्क्युलेशन्स तुम्हाला करावी लागतात यामध्ये. त्यानंतर आहेत गणिती क्रिया. गणिती क्रियामध्ये साधारणतः जे आपण 10वीपर्यंत शिकत आलो, जे समीकरण असतील, लसावी मसावी असेल अशा प्रकारचं, तर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असेल, तर या गणिती क्रियावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळं याचा एक थोडासा अभ्यास असणं तुमचं गरजेचं आहे. <clears throat> त्यानंतर आहे क्षेत्रफळ. क्षेत्रफळावरती सहसा प्रश्न विचारले जात नाहीत, परंतु एक माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. चुकून प्रश्न विचारला गेला तर तिथली हातची मार्क जे आहेत ते आपली जाता कामा नयेत, त्यामुळं याचा देखील थोडासा अभ्यास ठेवा. सूत्र वगैरे थोडीशी जनरली पाठ ठेवा. त्यानंतरचा भाग आहे कूट प्रश्न. कूट प्रश्न म्हणजे साधारणतः रांगेवरती वगैरे प्रश्न विचारले जातात. रांगेवरती प्रश्न विचारले जातात, रांगेतील क्रमांकावरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. दरवर्षी हमखास एक प्रश्न हा असतोच असतो, त्यामुळं कूट प्रश्नावरती देखील तुमचा जास्तीत जास्त सराव असणं गरजेचं आहे.
त्यानंतरचा भाग आहे आकृत्यांची संख्या मोजणे. एखादा मोठा त्रिकोण दिला जातो, त्यामध्ये छोटे छोटे त्रिकोण दिले जातात, किंवा एखादा चौकोन दिला जातो, त्यामध्ये छोटे छोटे चौकोन दिले जातात. तर टोटल चौकोनांची किंवा त्रिकोणांची संख्या त्यावरून तुम्हाला विचारली जाते. खरं तर हा जो प्रश्न असतो तो जास्त वेळ घेतो, तर यासाठी देखील तुमचा सराव असणे गरजेचं आहे. खरं तर उत्तर हे सगळ्यांनाच येत असतं, परंतु वेळ घेणारा हा प्रश्न असतो, त्यामुळं <clears throat> जास्तीत जास्त सराव असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा भाग आहे व्याज आणि टक्केवारी वगैरे असेल तर साधारणतः प्रश्न येत नाहीत, परंतु जर चुकून आलाच तर आपले जे हातातले मार्क्स आहेत ते जाऊ नयेत म्हणून टक्केवारी वगैरे कशी काढायची हे एक लक्षात असू द्यात. त्यानंतर आहे आरशातील प्रतिमा किंवा जलप्रतिमा. दरवर्षी 2 प्रश्न हे या टॉपिक्स वरती विचारले जातात, त्यामुळे जवळपास हे 4 मार्क तुमच्या हातातले आहेत. आणि हे आपण अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये सोडवलेले असतात. त्यामुळं या विषयाचा <clears throat> म्हणजे या टॉपिक्सचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून कमी वेळात तुम्हाला उत्तर मिळेल आणि तो वेळ तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी वापरता येईल. तर हा अशा प्रकारचा एकदम सोपा सिलेबस आहे बुद्धिमत्ता चाचणीसाठी. यासाठी जर तुमच्याकडे चौथी आणि सातवीचे स्कॉलरशिपचे बुक्स असतील किंवा त्यांचे जे सराव संच असतील, प्रश्नसंच असतील, तर ते वापरा तुम्ही सरावासाठी. ती पुस्तकं त्यांची रेफर करा. आणि <clears throat> मी म्हणेल की तुम्ही या विषयासाठी अनिल अंकलगी यांचं जे पुस्तक आहे ते यूज करा. अनिल अंकलगी यांचं बुद्धिमापन चाचणी नावाचं एक पुस्तक आहे, 180 रुपये किंमत आहे त्या पुस्तकाची. हे एक पुस्तक तुम्हाला या विषयासाठी पुरेसं ठरेल. त्यामुळे हे एकच पुस्तक जर यूज केलं आणि प्लस त्यामध्ये सातवी आणि चौथीचे जर तुम्ही स्कॉलरशिपचं पुस्तक बुद्धिमत्तेचं पुस्तक जर यूज केलं तर <clears throat> भरपूर आहे. तर एवढी 3 पुस्तकं जरी तुम्ही यूज केली किंवा अनिल अंकलगी यांचं एक पुस्तक जरी यूज केलं तरी हे या विषयासाठी पुरेसं आहे आणि हातातले मार्क्स आहेत तुमचे. सराव हा अतिशय महत्त्वाचा आहे या विषयासाठी, त्यामुळे जास्तीत जास्त सराव असू द्यात, जास्तीत जास्त सराव असू द्यात आणि कंटिन्युटी अतिशय महत्त्वाची आहे. अभ्यासातील सातत्य अतिशय महत्त्वाचं आहे. गॅप अजिबात पडून देऊ नका या विषयामध्ये, कारण गॅप पडला की तुम्हाला परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. त्यामुळे रिव्हिजन चालू ठेवा कंटिन्यू. जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात जसं की वर्ग वगैरे, तर तुम्हाला 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग वगैरे पाठ असणं गरजेचं आहे, जे तुम्हाला <clears throat> अंकमालिकेमध्ये किंवा एखादी गाळलेली जागा शोधा वगैरे अशा प्रश्नांमध्ये हे अतिशय फास्ट तुम्हाला उपयोगी पडतं. त्यामुळं वर्ग वगैरे तुमचे पाठ ठेवा, 1 ते 20 पर्यंतचे वर्ग, सगळ्या संख्यांचे वर्ग किंवा वर्गमुळे वगैरे लक्षात असू द्यात, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. आणि प्रश्न सोडवताना अतिशय शांत डोक्याने प्रश्न सोडवा, जास्त प्रेशर घेऊ नका. आणि फक्त एकच लक्षात ठेवा की तुम्हाला या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण हे मिळवायचेच आहेत, कारण जर तुम्हाला तलाठी व्हायचंच असेल तर अतिशय म्हणजे मराठी आणि गणित ह्या दोन विषयांमध्ये तुमच्या पैकीच्या पैकी गुण असणं गरजेचंच आहे. कारण तुम्हाला इंग्रजीमध्ये काही सांगता येत नाही की पैकीच्या पैकी गुण मिळतीलच. आणि दुसरा विषय आहे सामान्य ज्ञान, जिथे तुम्हाला म्हणजे गॅरंटी नाही आहे की तुम्हाला तिथे पैकीच्या पैकी गुण मिळू शकतात, कारण ह्या दोन विषयामध्ये तुम्हाला सिलेबस माहिती आहे, सिलेबस तुमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की कोणते प्रश्न विचारणार आहेत, कोणत्या टॉपिक्सवरती प्रश्न येणार आहेत. त्यामुळं या दोन्ही विषयांमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण मेरिट देखील खूप हाय लागतं, त्यामुळं स्कोअर तुमचा जास्तीत जास्त स्कोअर असणं गरजेचंच आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना पण सांगा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून परीक्षेला 3 महिने वेळ आहे, तर तुमचा अभ्यास हा चालू ठेवा व्यवस्थित आणि आमचे व्हिडिओ बघत चला. धन्यवाद मित्रांनो.